गळ गिळता सुख वाटे, ओढून घेता घसा फाटे, काते बापुडे मृग आपटे, चारा घेऊन पळता. श्री समर्थ या ओवीमध्ये आपल्याला दोन दृष्टांत देतात. ज्याप्रमाणे माशाला सुरुवातीला गळ हे गिळायला फार आनंद होतो, पण नंतर तेच गळ त्याच्या मृत्यूचं कारण ठरतं, त्याचा घसा फाटतो आणि तो मासा मरतो. त्याचप्रमाणे हरिण पकडताना सुद्धा जो शिकारी असतो तो एक मोठा खड्डा खणून त्याच्यावरती बांबूचा पातळ थळ आखतो आणि त्याच्यावर चारा पसरलेला असतो. हा चारा हरणाला दिसतो, तो चारा खायला हरिण तिथे येतं आणि ज्या क्षणी त्या पातळ बांबूवरती हरिण येऊन उभं राहतं त्यावेळेला ते बांबू तुटतात आणि हरिण खड्ड्यात पडतं, पुढे परावलंबी होतं. अर्थात हरिणाला आणि माशाला ज्याप्रमाणे आपल्या काही इच्छेमुळे, आपल्या जिभेमुळे, आपल्या काही वासनेमुळे पुढे मृत्यू पत्करावा लागतो, तसंच माणसाला सुद्धा अतिवासनेच्या मागे लागला तर अत्यंत दुर्दैवीपणानं या मायेच्या फेऱ्यामध्ये अडकावं लागतं, मृत्यूला सामोरं जावं लागतं, असं समर्थ म्हणतात. जय जय रघुवीर समर्थ.